सुंदरबाई विठ्ठल कसबे. मी पाच वर्षापासून मी हेलपाटं घालत होते. पाच वर्ष झालं मी रेशन कार्डाचं त्यांना प पुरावा दिला तर मला पाच वर्षातनं आता मी आ- रोज हेलपाटं घालून आठ दिवसाला चालत यायचे मी दोन कोसावरनं तिकडून त्या जामगावपासून. आणि मला आज दिले ते रात्री मला जो अं, पत्रकारांनी सांगितलं का ते आजी का रडताव तर म्हणलं रेशन कार्ड बाळा दिलं नाही मला तरी काय माहीत आहे. तर म्हणले तुमचं कार्ड तुम्हाला मिळेल तुम्ही रडू नका. म्हणून माझं घेतल्यावर मला आज सकाळी बोलवलं आणि ती मला कार्ड दिलं रेशनचं आता.
आता रेशनचा माल चालू होणार आहे का?
आ, रेशनचा माल आता चालू पुढच्या येईल त्या महिन्यात चालू होणार आहे रेशन माल.
बरं. त्यांनी ते अं, रेशनचा माल मिळण्याची पूर्ण प्रक्रिया केली का?
देतो म्हणल्यात.
साहेबांना विचारलं का तुम्ही?
केली की केली की साहेबांनी होय दिली.
दिले.
होय.
आता कधीपासून माल चालू होईल म्हणले?
आता पुढच्या महिन्यात माल येईल म्हणून सांगितलं.
मी सतीश जोशी पुरवठा निरीक्षक बार्शी. काल जे आजीनं मला अ, बाईट दिली काल अ, मीडियाच्या दरम्यान त्यानुसार मला थोडी माहिती सांगणं आवश्यक आहे. त्या आजी माझ्याकडं दोन तीन वेळेस आल्या त्यांनी मला कार्डची मागणी केली. पण त्यानुसार मी त्यांना कार्डची मागणी पूर्तता करून दिली. पण त्या आजीला ॲक्च्युअल धान्य पाहिजे होते. पण धान्यसाठी आपल्या कार्यालयाने एक वेगळा अर्ज करून ठेवलेला आहे. त्या अर्जाची मागणीनुसार आपण त्यांना धान्याची त्यांची पूर्ण गृह चौकशी करून धान्याची पूर्तता करतो. त्या आजीचा आम्ही आज सविस्तर असा अर्ज घेतला आणि त्यांची धान्याची मागणी आपण पूर्तता करून त्यांचं पूर्ण चौ गृह चौकशी करून त्यांना आपण धान्यासाठी ते कार्ड टाईप बदलून दिलेलं आहे. आणि ज्या ह्या आजीची ज्या लोकांनी फसवणूक केली ते सगळे एजंट असल्यामुळं ह्या सामान्य नागरिकांनी अशा एजंटापासून दूर राहा. तुम्ही डायरेक्ट पुरवठा निरीक्षक बार्शी किंवा पुरवठा शाखा यांच्याकडे येऊन धा तुमच्याकडे जर लिगली कार्ड असेल पिवळे किंवा केशरी तर तुम्ही स्वतः इथं येऊन आमच्याशी आमच्या सोबत कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला धान्याची पूर्तता करून देऊ.